आता आदित्य आला माझ्याकडे आणि आदित्य बोलतो बबलू काका मला व्हिडिओ काढायचे आहे. तर आता मी त्याच्याकडे हँडओव्हर केला आहे मोबाईल आणि ऑडिओ फक्त मी देतोय मागून. चल चल पटकन चल, काय करताय चकुली, काय करते बोल बोल की आता आम्ही तुम्हाला दाखवतो, बोल.
चकोली काय करतेस?
कुठे कुठे जाते पाण्यात?
खेकडा पकडतेस?
हे बघा इथे
कॅमेऱ्यात पण बघ काय चाललं दिसतोय तो.
केकड खेकडा पकडतेस?
चकुली आदित्य बघ, आदित्य बघ काय विचारतोय, काय करतेस
खेकडे.
जाते बघा कुठे. आम्ही आता पाण्यात टाकतो त्याला,
आदित्य बोल.
आम्ही आलो.
गवत टाकतो वरून.
नाही रे.
हे बघा आता आदित्यने हँडओव्हर माझ्याकडे गेलाय. हे बघा आता चकुली हे पोरं आली तिथे. हा आदित्य आहे तो जो कॅमेरामॅन, कॅमेरामॅन आदित्य तू ना? हां. छकुली आता किरकिरच होते आणि इकडे असे वाडीतली भावकीतली ते आजी वगैरे आले, कपडे वगैरे धुतात. हे बघा ही अशी मस्त प्रकारे पद्धत असते कोकण कोकणातली कपडे धुण्याची पद्धत.
नाही जायचंय. ए, टाका.
काय आता परत चालू आहे व्हिडिओ.
वरती ये. आज
अ, थांब, खाली पण पायाखाली बघ. आदित्यचा हा प्रॉब्लेम आहे बघा, तू कॅमेरा घेतला हातात की तू कॅमेऱ्यातच बघतो, खाली पायाखाली बघत नाही, पडशील ना जा.
इकडे यायचं.
मोबाईल कॅमेऱ्यात पण बघ काय दिसतोय आणि खालती पण बघ काय दिसतोय.
हा वर चला वर चला.
इकडे दाखव.
छकुली आली वरती आता. हे बघ हॅलो आदित्य कॅमेरा सोडत नाही.
तुला टाकते
अरे कॅमेऱ्यात पण बघ काय दिसतोय बघ ना.
टाकू.
अरे काय नाही दिसत यार.
वर चाल वर चाल पहिला.
चल झाला झाला चल झाला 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 झाला. तो जाऊ मी आता घरी जाऊ, चालेल ठीक आहे.
हा. तुझ्यासोबत.
अं, नमस्कार मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बघितलं की आता आदित्य आला होता तर त्याला खूप आवड आहे. आदित्य मी घरी चाललो होता, बाय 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 बाय. हे बघा, अं, तर ॲक्च्युली लहान मुलांचा हट्ट पुरवणं जरा जाऊ द्यात आपली, म्हणजे लहान मुलांचा हट्ट पुरवण्याची पण एक वेगळीच मजा आहे. तर तो आला होता, काका मला व्हिडिओ काढायचा आणि माझ्याकडे स्टँड आहे ना, सो तो जर त्यांना भारी वाटतं तर तो आला होता, बोलला होता त्याचंही मन आपण हे करूया. तर अरे येऊ नका, जावा तुम्ही, जावा, मी घरी चाललो होता, बाय बाय. ए माऊला घेऊन घरी जा, Bye bye.
बाय.
तर अशा प्रकारे आता मी चाललो घरी. हे आपली वीर. तर व्हिडिओ जरा त्याने काढले, अं, फक्त काय काय जावा घरी, मी आता चाललो, लांब चाललोय. चल बाय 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 बाय. तर मला तुम्हाला हेच सांगायचं होतं की अशा प्रकारे, अ, कोकणातली मजा असते लहान मुलांची पर्यावर. त्यांनी मोस्टली आता पा पर्याला पाणी असतं, आता जे दाखवलं तो पर्या बोलतात त्याला आमच्याकडे, तुमच्याकडे ओढा बोलत असतील, काय बोलत असतील. तर अशा प्रकारे तुम्ही बघितलं तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली आदित्यने काढलेली कमेंट करून नक्की सांगा. Bye bye.